भारतीय राज्यघटनेचं कलम 2 सांगतं, संसदेला अधिकार आहे की ती भारताच्या संघात एखादा नवं राज्य सामील करू शकते किंवा एखादा प्रदेश भारतात आणू शकते, तिच्या ठरवलेल्या अटींवर. याचा अर्थ काय? जर भारताबाहेरील एखादा प्रदेश भारताचा भाग व्हायचा असेल, तर संसद त्याला कायद्याद्वारे भारतात घेऊ शकते. याचा सर्वात सुंदर उदाहरण म्हणजे Sikkim. 1975 साली Sikkim भारतात सामील झालं आणि भारताचं 22वं राज्य बनलं. हेच घडलं कलम 2च्या आधारे. पण भारताच्या आतच जर विद्यमान राज्यांमध्ये बदल करायचा असेल, नवं राज्य तयार करायचं असेल, तर ते काम येतं कलम 3 अंतर्गत. या कलमानुसार संसदेला अधिकार आहे की ती विद्यमान राज्यांच्या सीमांमध्ये बदल करू शकते, दोन राज्य एकत्र करू शकते किंवा एखादं नवीन राज्य निर्माण करू शकते. उदाहरणार्थ, 2014 साली तेलंगणा आंध्र प्रदेशातून वेगळं झालं आणि स्वतंत्र राज्य बनलं. हेच घडलं कलम 3च्या आधारे. सो सोप्या भाषेत सांगायचं झालं तर कलम 2 बाहेरचं राज्य भारतात आणतं आणि कलम 3 भारताच्या आत नवं राज्य तयार करतं. हीच आहे आपल्या संविधानाची लवचिकता आणि भारताच्या एकतेचं खरं सौंदर्य. जर अशीच पुढील कलमांची माहिती तुम्हाला पाहायची असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.